राज्य निवडणूक आयोगामार्फत निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून त्याच्या जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. 15 जानेवारी रोजी kalyan डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान होणार असून या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आज kalyanमध्ये विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून मतदान जनजागृती केली. kalyan पश्चिमेतील संदीप हॉटेल परिसरात बिर्ला कॉलेज रोड आणि खडकपाडा रोड या दोन्ही दिशेने विद्यार्थ्यांनी मानवी साखळी करत हातात मतदान जनजागृतीचे फलक, बॅनर फडकवले. यावेळी घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांनी नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. या उपक्रमात केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, स्वीपचे नोडल अधिकारी संजय जाधव, विजय सरकटे, RSP शिक्षक, केडीएमसी शाळांतील शिक्षक आणि kalyanमधील विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यात आले असून जेणेकरून हे विद्यार्थी घरी जाऊन आपल्या पालकांना देखील मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करतील, अशी माहिती केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली.
आपल्या जे आता राज्य निवडणूक आयोगामार्फत आपल्या केडीएमसी क्षेत्रात जे निवडणूक घोषित झालेली आहे त्याची 15 जानेवारीला वोटिंग आहे आणि त्याकरिता मतदान जनजागृती कार्यक्रम स्वीप अंतर्गत आपण विविध कार्यक्रम घेत आलो आहोत आणि आज त्यानिमित्त आपण 2500 मुलांमार्फत ह्युमन चेन म्हणजे मानव साखळी अशी आपण करून मतदान जनजागृतीचा प्रयत्न करतोय. विविध प्रकारचे घोषवाक्य या मानव साखळीतून दिले जात आहेत. विविध शाळांचे स्टुडंट्स, टीचर्स या ठिकाणी उपस्थित आहे, NSSचे स्टुडंट्स उपस्थित आहे. त्यांच्यामार्फत आपण नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की त्यांनी जे त्यांच्या मतदानाचा हक्क आहे ते नक्कीच 15 तारखेला बजवावा. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांचा समावेश याकरिता घेतो की आज ते आले, सहभागी झाले तर घरी जाऊन ते त्यांचे आई वडील किंवा परिवारमध्ये आजूबाजूचे मित्रांमध्ये ते सांगणार आणि नक्कीच आपले जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत होईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.